श्री नवनाथ कथासार अध्याय दहावा गहिनीनाथांचा जन्म श्री गणेश कनकगिरी गावात मच्छेंद्रनाथांनी गोरक्षनाथांना ब्रह्मज्ञान सांगितले तसेच वेदशास्त्रातील संहिता रसायन ज्योतिष व्याकरण जलतरण अश्वरोहण संगीत नाट्य श्रंगार मी पंचकाव्य व वसराधिक सर्व विद्यांचे ज्ञान देऊन शाबरी कवित्वही शिकवले शाबरी मंत्राच्या प्रभावाने समस्त देवतांना आवाहन करून गोरक्षांना त्यांच्या पायावर घातले तसेच सर्व देवता अनुकूल करून देऊन त्यांच्याकडून त्यांना अनेक वर प्राप्त करून दिले त्यावेळी त्यांचे बल तेज विद्या यांचे सामर्थ्य वाढवण्यासाठी त्यांना तपोचर्यस बसवावे अशी नाथजींना सूचना करून त्या सर्व देवतांनी त्यांना निरोप घेतला त्यानंतर एके दिवशी मच्छिंद्रनाथ कामानिमित्त बाहेर गेलेले असताना गोरक्ष गावाबाहेरील एकांतात एकटेच संजीवनी मंत्रांचा पाठ करत बसले होते तेवढेच जवळ मैदानात खेळणारी गावातील काही मुले त्यांच्यापाशी आली त्यांच्यापैकी एकाने हातातील ओल्या मातीचा गोळा त्याच्यासमोर धरला व मनाला याची बैलगाडी बनवून द्या तेव्हा त्यांनी ब्याद टाळण्यासाठी ते म्हणाले मला मातीची खेळणी बनवता येत नाहीत तुम्हीच ती बनवा आणि खेळा तेव्हा मुलांनी त्यांना जमेल तशी बैलगाडी बनवली आता तिच्यावर बसण्यासाठी गाडीवानही हवा म्हणून ती मुली मनुष्याचा पुतळा तयार करू लागली पण काही केल्या त्यांना ते थे जमेना निरुपाय होऊन ती मुले पुन्हा त्यांच्याकडे आली व म्हणाली आम्हाला मातीच्या गोळ्याचा एक लहानसा माणूस तरी बनवून द्या असे विनवू लागले त्यांना त्यांचे थे मन मोडवे ना म्हणून त्यांनी मातीचा पुतळा तयार करायला घेतला त्याचवेळी एकीकडे पुतळा तयार करत असताना गोरक्षनाथ संजीवनी मंत्रही म्हणत होते त्यांच्या प्रभावाने ते कर्दम पुतळा पंचमहाभूतांच्या तत्वांनी प्राप्त झाला त्या देहात मा आश्रत उत्पन्न होऊन त्वचाही आली अवयव संजीव दिसू लागले आणि त्यात संधीत त्यामुळे त्या तो पुतळा जिवंत होऊन तिथेच खरोखर बालक निर्माण झाले ते आपल्या स्वभावाला अनुसर मोठ्याने रडू लागले हे त्यांची अद्भुत करणे पाहून मुले घाबरले व भूत भूत असा बोवाटा करत सैरावैरा पळत सुटली त्यांना वाटतेतच मचिंद्रनाथ भेटले त्यांची अवस्था पाहून त्यांनी त्यांना धीर दिला व घाबरण्याचे कारण विचारले मुलांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगितलं तेव्हा त्यांच्याही मनात शंका उत्पन्न झाली मग काय प्रकार आहे ते प्रत्यक्ष पहावे म्हणून ते म्हणाले मुलांना भेऊ नका ते भूत कोठे आहे ते, ते मला दाखवा मी त्याला चांगली शिक्षा करतो त्यावर मुले म्हणाली ते भूत अजून लहान आहे पण ते लवकरच मोठे होईल तुम्ही तेथे ते गेलात तर तुम्हालाही खाऊन म्हणून तिकडे जाऊ नका आम्हीही येणार नाही तेव्हा नाथजींनी त्यांची समजूत घातली आणि दुरूनच ते ठिकाण दाखवण्यास सांगितले त्याप्रमाणे काही थेट मुलांनी दुरूनच ते रडणारे बालक दाखवले आणि तेथून पळ काढला मच्छिंद्र त्वरेने तेथे गेले पण त्यांना गोरक्ष दिसले नाहीत कारण मातीचा पुतळा जिवंत झालेला पाहून तेही घाबरून तडून बसले होते नाथजींनी जमिनीवर रडत पडलेल्या त्या शिशूला पाहिले आणि ते शंकर भाग्य नारायण असल्याचे ओळखले त्यांनी त्यांना उचलले वात्सल्याने हृदयाशी धरले आणि त्यांना घेऊनच गोरक्षला हा कमारीत दारोदार हिंडू लागले तेव्हा त्यांना भूताला घेऊन आलेले पाहताच घरोघरची लहान मुले घाबरून गोंगाट करू लागले आणि भीतीने पळू लागले ते पाहून त्यांचे पालक नाथजींना विचारू लागले महाराज तुम्ही आमच्या मुलांना कसली भीती दाखवली आहे आणि हे ताने बाळ घेऊन का हिंडत आहात त्यावर मी माझे शिष्य गोरक्ष यांना शोधत आहे ते भेटल्याशिवाय मला काही सांगता येणार नाही असे मनात ते पुढे जात राहिले अखेरीस ते गोरक्ष लपून बसले होते त्या घरी आले आणि मोठ्याने हका मारू लागले ते ऐकून त्यांना धीर आला आणि ते लगेच बाहेर आले पण गुरुजींच्या हातात ते मूल बघून ते मोठ्याने ओरडत पळत सुटले तेव्हा त्या मुलाला घ्यामुळे ते पळत आहेत हे जाणून त्यांनी त्याला एका वस्त्रात गुंडाळले आणि सुरक्षित ठिकाणी ठेवून त्याच्या मागावर निघाले काही वेळाने ते सापडले भी तेव्हा भीतीने थरथर कापत होते नाथजींनी त्यांना पोटाशी धरून थोपटले आणि धीर देऊन काय घडले ते लेते, लेते ले, ते सर्वो ले। ते विचारले तेव्हा त्यांनी सुरुवातीपासून सर्व सांगितले ते ऐकून नाथजी म्हणाले अहो मग यात घाबरण्यासारखे काय आहे मातीचा पुतळा बनवत असताना तुम्ही संजीवनी मंत्र म्हणत होता म्हणून तो जिवंत झाला तुम्ही ज जसे गोऱ्याच्या जन्मलात तसे ते लारभंजन नारायण पुतळ्यात प्रवेश करून प्रकट झाले आहे ते भूत नसून तुमच्या माझ्यासारखेच मनुष्य आहेत म्हणून घाबरू नका आता माझ्याबरोबर चला आपण त्यांचे गहिणी असे नाव ठेवू करायचे आहे मच्छिंद्राच्या बोलण्याने वृक्षनाथांना बरे वाटले त्यांची भीती गेली मातीच्या त्या पुतळ्यात एक महातपस्वी ऋषीने प्रवेश केला आहे हे समजल्यामुळे ते पुषित होते मग गुजगोष्टी करत ते दोघेही बालकापाशी आले आणि त्यांना घेऊन मुक्कामी गेले त्यांना गाईचे दूध पाजले धोत्राची झोळी करून त्यात त्यांना निजवले त्या झोळीला नाथ स्वतः झोपे देऊ लागले इकडे गावातील मुलांकडून सदर घटना लोकांच्या कानावर गेली तेव्हा सर्व ग्रामस्थ मंडळी हा प्रकार काय आहे हे जाणून घेण्यासाठी नाथांपाशी आली मातेच्या पुतळ्यांपासून प्रकट झालेल्या त्या बालकाला पाहून हे सर्व अचंबित झाले त्यांनी त्याच्याविषयी जाणून घेण्याची इच्छा प्रकट करतात त्यांनी सर्व हकीकत सांगितली ते ऐकून ते थक्कच झाले आणि संजीवनी मंत्राने आपल्या शिष्याकडून मातीचा पुतळा जिवंत करणारे हे नाथजी ब्रह्मदेव व शुक्राचार्य ते करू लागले श्रेष्ठ आहेत आदर वाटू लागला अनेकांनी त्यांच्या पायावर डोकेस ठेवले त्यासमयी त्यांच्यापैकी काहींनी विचारले महाराज या मुलाच्या बाबतीत आपण काय ठरवले आहे ते म्हणाले मी यांनाही माझ्याबरोबर नेणार आहे जसे माझे गोरक्ष तसे हे त्यावर ग्रामस्थ म्हणाले नाताजी आपल्या अंगी सर्व योग्यता आहेत पण तरीही या बालकाचा सांभाळ करणे आपल्याला शक्य होणार नाही असे आम्हाला वाटते त्यात अनेक कष्ट आहेत शिवाय हे पुरुषाचे काम नाही यांच्यामुळे प्रवासात कुठलाही त्रास होईल म्हणून तुम्ही यांना एखाद्या बाईच्या हवाले करा ती याचे चांगले संगोपन करेल त्याची धर्माची आई होईल मचिंद्रनाथांना त्यांचे म्हणणे पटले ते म्हणाले ठीक आहे पण यांना कोणाकडे सांभाळायला देऊ ग्रामस्थ म्हणाले नाथजी आमच्या गावात मधु आणि गंगा नावाची एक सुखवस्तू प्रेमळ व शांत स्वभावाचे दाम्पत्य आहे त्यांना मुलबाळ नाही आम्हाला त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटते म्हणूनच त्यांना त्याच्या पोटीत घालावे हे त्यांचे आनंदाने संगोपन करतील तेव्हा सर्वांनीच त्यांच्याबद्दल चांगले शब्द काढले म्हणून नाथांनी त्या जोडप्याला बोलावून घेतले त्यांना व वस्तुस्थितीची कल्पना दिली तसेच त्यांना सांभाळण्याच्या बाबतीत त्यांचे काय म्हणणे आहे हे नीट ऐकून घेतले त्यांनी बाळाचा स्वीकार करण्याची तयारी असल्याचे सांगितल्यावर त्यांना गंगाबाईकडे दिले व म्हणाले माई हे करबंजन ऋषीचे अवतार आहेत हे कीर्तिवंत व जगद्वंद होतील भगवान शंकर यांच्यावर कृपा करतील हे अयोनी संभव असून याची गती अतिशय गहन आहे आम्ही याचे गहिणी असे नामकरण केले आहे पुढे बारा वर्षांनी हे माझे शिष्य येथे आणि यांच्यावर अनुग्रह करून यांना दीक्षा देतील त्यावेळी तू यांना जगाच्या कार्यासाठी परत दे तेव्हा गंगाबाई म्हणाली महाराज यांना माझ्याकडे देऊन तुम्ही खरोखर मोजे मोठे उपकार केले आहेत पण बारा वर्षांनी तुम्ही यांना घेऊन गेला तर मी यांची भाडोत्री माता ठरेल मला स्वतःला अपत्य नाही असे असताना यांना माझा पुत्रही म्हणता येत नसेल तर एवढ्या खस्ता काढण्यात काय अर्थ आहे तुम्ही हे बाळ कामायचे तुमचेच आहे असा शब्द द्या म्हणजे आम्ही चिंता रहित होऊ आम्हाला खऱ्या अर्थाने याचा लढा लागेल आणि बोलता बोलता त्या साध्वीच्या डोळ्यात पाणी थातले मातृत्वास आसुसलेल्या गंगाबाईचे चे म्हणणे नाथांना पटले ते म्हणाले माई काळजी करू नकोस हे तुझेच पुत्र आहेत आणि तुझेच राहतील आम्ही याच्यावर कोणत्याही आशा ठेवणार नाही आता यांना यांना घरी घेऊन जा दीक्षा देण्यासाठी येतील व कार्य झाले की तीर्थयात्रेस जातील मग त्यांनी बालरूप बहिणींना चिरंजीव असो असा आशीर्वाद देऊन झोळीतील भस्म त्यांच्या अंगाला लावले आणि त्यांच्या गळ्यात मोहनास्त्र बांधून सर्व सक्षमतेला स्वाधीन केले भक्तीने त्यांना मातेने ममतेने हृदयाशी धरले आणि आनंदाने घरी गेले येथे थाटात बारसे करून त्याचे गहिणी हेच नाव ठेवले त्यानंतर काही दिवसांनी गावकऱ्यांचा निरोप घेऊन मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस निघाले मार्गामध्ये त्यांनी गोरक्षाची अनेक प्रकारे परीक्षा पाहिली त्यातून ते अजूनही अज्ञानी आहेत चंचल वृत्तीचे आहेत हे त्यांच्या लक्षात आले मग त्यांनी अधिक तयारी करून घेण्याच्या उद्देशाने त्यांना तपश्चर्यास बसवण्याचे ठरवले आणि बद्रिकाश्रमाच्या दिशेने गेले अध्याय समाप्त શ્રી ગુરુદેવ દત્તા નવનાથ મહારાજ કી છે